जुन्या जमान्यामध्ये धान्य साठवण्याचं एक अप्रतिम असं एक स्ट्रक्चर, एक संरचना मी तुम्हाला आज दाखवणार आहेत. ह्या धान्य साठवण्याच्या ज्या पद्धती होत्या किंवा हे स्ट्रक्चर होते, आता जवळपास लोप पावलेले आहेत. काही बोटावर मोजण्याएवढे हे जे धान्य साठवण्याचे जे संरचना आहेत, हा जे स्ट्रक्चर आहेत ते आता शिल्लक आहेत. तर असंच एक धान्य साठवण्याचं जे संरचना आहे बिंदोन या गावामध्ये, म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळच हे गाव आहे बिंदोन. या बिंदोनमध्ये शिंदे फॅमिलीकडे हे लादणी म्हणतात त्याला, धान्य साठवण्याची, त्याची माहिती आपण आज घेणार आहोत. सुरुवातीला त्यांनी लादणी बांधली आणि लादणीनंतर त्यांनी वरच्या बाजूला राहायला माळवत पण बांधलं. तर हे लादणी हा प्रकार धान्य साठवण्याचा कसा आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. लादणी हा प्रकार जो आहे तो नवीन पिढीच्या लोकांना माहीत नाही.
नाही.
आता तुमची पिढी जी होती की त्यांनी ती लादणी बांधताना किंवा ती त्याचा उपयोग होत असताना पाहिलेले आहे.
हो.
तर ही लादणी हा काय प्रकार आहे?
लादणी म्हणजे त्या काळामध्ये साठवणीला प्रकार कसा होता की आम्हाला धान्य टाकायला जागाच नव्हती आमच्या आजोबाच्या काळात.
जमीन किती होती तुम्हाला आजोबाला?
आजोबा त्यावेळेस 300 एकर जमीन होती ना.
300 एकर.
हो.
मग त्याला बारदाना?
सगळा बारदाना होता ना.
नाही, पोते वगैरे
पोते कशाचे आले त्यावेळेस?
नव्हते?
पोते नुसतं खळ्यातून याच्यात आणून टाकाय पुरते किंवा मंडवर न्याय पुरते.
बरं, मग लादणीमध्ये आपलं आता हां, मोकळंच टाकून द्यायचं.
मोकळं. हां.
आणि मग हे किती बसायचं त्या लादणीमध्ये धान्य?
लादणी म्हणजे 200-300 क्विंटल बसायचं याच्यात.
आणि किती दिवस ते वर्ष टिकायचे?
किती वर्ष राहू द्या.
किती वर्ष?
हां, पण आता आम्हाला कसं व्हायचं, <coughs> सीझन पुढचा कसा आला
हां. हं,
याचा म्हणजे मालाचा, त्या पद्धतीनं आम्ही माल कमी जादा करायचो त्याला.
हं, हं. बर.
मग जर सीझन जर चांगला ज्वारीचा परत आला असला तर मग ही ज्वारी काहीतरी मग विकायची.
हां, म्हणजे दुष्काळ बिस्काळ पडण्याची शक्यता असेल तर साठवून ठेवायची, आणि जर आबादी आबाद असेल तर विकून नाही काढायचा.
हा, साठवून ठेवायचं. तर मग विकायला करायचं. काय मग हा माल कुठं राखायचा आता आलेला असं.
बर. तर आता मला ही त्याची म्हणजे आता ही जी तुमची कमान आहे, या कमानीच्या रुंदीची मध्ये लादणी आहे.
हो हो हो.
हां, आता ही इथून तुमच्या बैल, इथून पुढे बैल, इथून दोन लादणी आहेत ना, आपण पाहू या इकडे, आपण पाहू ही.
दोन लादणे आहे. हो, एक दोन. हां.
आता इथून तुमची बैलगाडी यायची, म्हणजे धान्य घेऊन, कडबा घेऊन.
हो, सगळं घेऊन येत होती.
पण आता ही जरा भरून घेत वरतं आले काही, म्हणजे आणि खाली आहे, खाली होती म्हणजे ही, म्हणजे ही जी भिंत आहे तुमची, हं, हं,
ती वरती आली आता. हा, भरले गेलो. हो, खाली होती ना अजून. याचे बघा, मी तुम्हाला सांगतो. आता हे जे आहे ना, हे जे आहे ना, हे असे जवळजवळ मला माझ्या माहिती बरोबर ना 1 2 3 4 तरी थर खाली गेले असतील.
मोठ्याने बोला. हं, चार थर किमान, आणि सगळं शिराचं बांधकाम आहे.
हा, किमान. कारण आता हे हे एवढंच वर आहे ना आपल्या हाताला, मग एवढंच हेल आहे का आपला?
हां, नाही. हं. आणि म्हणजे एवढ्या रुंदीच्याच मध्ये लादणी आहेत.
हो हो हो.
हां, तर आपण मधून पाहू लादणी ती कशी ती. या, तर या <clears throat> आपण पाहताय या भिंतीपासून ते जिथं ट्रॅक्टर उभा केलेलं आहे तिकडे, तिकडे घ्या, तिकडे करा, ते समोर ट्रॅक्टर दिसतंय, त्या ट्रॅक्टरपर्यंत म्हणजे साधारणतः हे 80 फुटाची लादणी आहे लांबीला आणि रुंदीला
किती फुटे रे? 80 फुटे लांबीला.
ना.
9 2 8, 20 फुटाचं.
20 20 हां,
विषासहित 30 फूट. बांधकामासहित 30 फूट.
हे बांधकाम फार रुंद आहे ना.
म्हणजे 20 फुटाचा मधला स्पेस आणि भिंतीचा 10 10 फुटाच्या तीन भिंती त्यामध्ये.
तीन भिंती 10 फुटाचे, 3.5 3.5.
हे पहा या, हे एवढी रुंद भिंत आहे.
म्हणजे हां, बापरे, बघा बघा दाखवा.
हे काय एवढी रुंद आहे भिंत.
हां, अशा तीन भिंती येतात,
अशा एक दोन आणि ती पलीकडची तीन.
तीन. आणि मध्ये हे
कोणतं?
हे हे जे आहे हे धान्य साठवण्यासाठी.
हो हो,
म्हणजे ही पार्टिशन समोर दिसते शिवाजी महाराज पुतळा आता केलंय का?
हे आता केलं हे. हो हो, सगळं.
म्हणजे पूर्ण होती ती आधी सलग. म्हणजे आता हे तुमची ही आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की आता इथं धान्य साठवा म्हणजे धान्यच आता पिकात म्हणजे आता पिकाचा पॅटर्न बदलला आहे, कापूस वगैरे आलाय, त्यामुळं आता धान्य ज्वारी गहू कुणी घेत
हो, नाही त्या काळात पण कापूस होता ना, कापूस तूर सगळे राहायचं, हुलग.
बर हो नाही, पण आता जनरली कुणी धान्य साठवून ठेवत नाही ना आता.
नाही नाही, आता नाही ठेवत.
तर त्यामुळे आता ह्यांनी इथं बेडरूम केलेले आहे दोन भावाच्या दोन. या अर्ध्या ह्याच्यामध्ये एक भावाची बेडरूम आहे आणि दुसरी दुसऱ्या भावाची आहे.
हां, पलीकडे.
तर ही ही जी बांधकाम आहे आता ही एक या लादणीचे दोन म्हणजे मध्ये गेल्यानंतर तुम्हाला दोन लादण्या दिसत आहेत, कारण इथं मध्ये भिंत दिसते ही.
हम्म, हम्म,
हां, ही भिंत बघा तुम्ही त्याची रुंदी किती येते.
हम्म.
आणि ही त्याच्यानंतरची ही लादणी आहे.
हा, ही पण लादणी आहे.
आणि या लादणीमध्ये हवा खेळती राहावी म्हणून खिडक्या पण बसवलेल्या आहेत.
खिडकी आहे
आता इथे त्यांनी सामान ठेवलेलं आहे आणि या बाजूला पण तुम्हाला आता खिडकी दिसते बाजूला, ही रोड साईडला ओपन होती ही.
इकडे, इकडे खाली खिडकी. हा, पलीकडे रोड साईड आहे,
आणि आता ही मधलं स्ट्रक्चर सुद्धा त्यांनी दरवाजा बसवला ती नंतर बांधलं आहे हे. आणि सलग होती ही, अशी तुम्हाला दिसेल. ही ही सलग लादणी आहे, ही पूर्ण सलग आहे. आणि ही खिडक्या ठेवलेल्या आहेत त्यांनी. आणखी एक समोरच्या बाजूला खिडकी आहे.
ते पुढे खिडकी आणखी.
म्हणजे अशा चार खिडक्या त्यांनी या रोड साईडला ओपन केल्या आहेत, म्हणजे हवा खेळती राहावी, धान्य खराब होऊ नये म्हणून. ही अशी ही लादणी आहे. आणि ही दुसऱ्या भावाची ही दुसरी बेडरूम त्यांनी तयार केलेली ही. आणि ही दरवाजे आधीचे आहेत का नंतरचे आहेत हे?
नंतर नंतर
हे दरवाजे जे आहेत ते नंतर बसवलेले आहेत त्यांनी.
पूर्वी लाकडी दरवाजे होते मोठे, लाकडी दरवाजे होते असे जाड.
हां हां, लाकडी दरवाजे होते.
हो.
बर, तर आता तिकडे तिकडे जास्त प्रकाश आहे. तिकडे बांधकाम चिऱ्याचं आहे, चिरे घडून मग त्याला आता ही कमान टाईप आहे तुमचं सगळं.
हम्म, घडून बांधलेले. हो,
म्हणजे त्यावेळेस तर काय एवढं आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं की ती कमानी करणं.
नाही,
तर ही बांधलंय कसं आहे ते सांगावं जरा.
हे बांधले वडार समाजाचे लोक होते.
म्हणजे ते हां, तिकडं.
त्यांनी या खांडक्या घडायच्या.
खाडक्या म्हणजे काय, चिरा का?
चिरा.
म्हणजे हा जो हा एक हा चिरा आहे हा.
हो, हा हा हा. हा हा, एक एक.
एवढा भाग आहे.
हा.
याला तुम्ही खाडक्या म्हणता का?
हो.
बरं, ते खाडके.
जुन्या काळातले खांडकी म्हणायचे.
हां हां.
मग ह्या त्यांनी घडायच्या अगोदर त्या मापाच्या, एकाच मापाच्या, एका थराला एकच माप आलं पाहिजे.
छनी हातोड्याने. त्या मापाच्या. बरं.
हा थर लावला ना त्यांनी, तर याच्यामध्ये हा थर लावला ना, याला जेवढा हे आहे का, म्हणजे इतकंच साईज येईल सगळ्याची, सगळ्या थराची.
हां, तिकडे इकडे झालं. हां. हां. सगळ्याची. हां.
आता प्रत्येक थराची तुम्हाला सारखी साईज दिसणार नाही.
हां.
काहीची कमी आहे, काहीची जादा आहे अशी.
हां. हां.
आणि हे कोपरे जे आहेत ना, कोपरा, हा कोपरा बघा कुठपर्यंत आहे, अखंड इथपर्यंत आहे.
हां. हां. सलग दगड आहे का?
हा, इथून तिथपर्यंत.
सलग इथं मोठा दगड दिला, चिरा आहे.
हा, हे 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 एक आड एक.
चिरा मोठा इथं. हां.
आता इथं छोटा दिला, इथं मोठा दिला, असं इथं छोटा, तिथं मोठा.
हां. हां. ते तुम्ही लक्ष द्या, बोट फिरलं तिथं. हां हां. आणि
आणि हे छावणी जे, छावणी ज्याला म्हणतो आपण, छावणी म्हणतात ते.
काय काय म्हणता? हां.
तर इथून हे पहा, इथून आहे हा, तर इथपर्यंत
हां. सलग दगड येते.
एक सगट, 1 2 3 4 दगड आहेत.
चार दगड येते वरतून.
हा, वरतून. हो.
ही म्हणजे प्रवेशद्वाराला.
म्हणजे त्या काळामध्ये
ह्याला ही असे दरवाजे ते किती होते तुमच्या ह्याला?
नाही, ते झाड होते ते.
नाही, दरवाजे मोठे होते ना?
हा, लाकडाचे.
किती किती दरवाजे होते?
दोन, हा एक आणि तो एक, बस दोनच आहे.
दोन दोन होते. मग ते लाकडाचं काढून तुम्ही नवीन बसवला ह्या.
हे बसवलं आता.
बरं बरं. आता हे त्यावेळी सिमेंट नव्हतं.
हा, नाही नाही, सिमेंट नाही तेव्हा, सिमेंट नव्हतं.
सिमेंट न हां. तर हां.
आणि मग काय केलं की हे बांधकाम ते बांधत बांधत असताना
हं.
ते लोक थर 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 लावत जायचे आणि मध्ये माती भरायची.
हां. म्हणजे खालून बांधायला सुरू करायचं.
हा, खालून.
आणि पाया किती असेल याचा?
काय खडकाची खाली.
खाली खडकच आहे.
अहो, खडक म्हणजे तुम्हाला सांगतो, एक 2 फुटावर खडक याला.
बरं बरं बरं.
हे टोटल गावच खडकावर आहे पूर्णच.
खडकावर आहे, डोंगरात आहे. हं.
तर मग ते 2-3 फुटावर तिथून बांधित आणलं हे वर, आणि जेव्हा बांधित वर वर चालले तस तशी माती भरत यायचं चालली.
हां हां. मध्ये भरायची. हां हां
पांढरी माती ती तशी भरत चालली, जसं भरत येईल तस तशी अशी गोलाई त्याला करते आणते ती.
हां. म्हणजे बांधकाम करा जेवढं झालं तेवढी माती भरायची.
हा
म्हणजे असे उंच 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 होत असेल ते.
हा, तर तस तसं ते असं मिळत गेलं.
हो, पण आता ही जो कमानीचा आकार दिलेला आहे तो कसं काय शक्य झाला आहे?
हो. नाही, आता त्यांचे मापन केलं ना बॉटरीनी.
मग अशी ती हां हां
आणि आणि जेव्हा त्यांचा जॉईंट आला, हे बा जॉईंट कसे ठोकेल त्यांनी, बारीक बारीक बारीक, ही बारीक खांडकी आहे ना.
हां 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 हां.
हा, ते बा ते बा.
आता आता मला सांगा, वरचा जो भाग आहे, आता तुम्ही कमान करत करत आले म्हणजे माती भरत आले, परंतु ज्यावेळेस <clears throat> ही वरचा भाग आता तुम्हाला बांधायचा आहे त्यावेळेस कसं करत असतील मग ते?
हा, हो हो हो. नाही, वरचा बांध नंतर बांधले गेला ना.
नाही नाही, हां हां. हे कव्हर करायचे, कव्हर करायचे ते आता ही.
हा ना, याला ते माती भरायची ना अशी हाताना.
हा, माती भरत भरत गेली.
हा,
पण पुन्हा एक काळ असेल की वर कसं भरता येईल त्याला वरचा दगड?
वरचा जर ठोकला ना त्यांनी.
वरून ठोकायचे ते?
मग हे बघा आता हे हे दोन दगड आले बरं तिकडून आणि ही सांद्र आहेत एवढी.
हां. हां हां. हां हां.
मग हिचं मापात त्यांनी घडून तयार करायचा.
हां.
हिच्या मापात माती त्या पद्धतीने तितकी भरून घ्यायची, खालून कुठपर्यंत आली तितकी याच्या लेवलवर माती बरोबर भरायची आणि वरतून तिथं जी खांडकी तयार व्हायची ना छोटी, अशी टेकवली का वरतून ते घाणून मारायची, एकदम बसायची.
हां. हां. हां हां. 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 हां.
हे खालच्या अक्षरशः अशा फाकत जायचे.
म्हणजे वरून मारायचे दगड खाली खाली ठोकायचे, घर घराने ठोकायचे आणि ही असा आकार यायचा त्याला.
हा, असा असा फाकून जायचा तो घाणाने. हा,
आणि मग हे सगळं चुना चुना आहे का त्यात?
नाही, ते नंतर लावला चुना.
नंतर कधी?
नंतर म्हणजे सगळं मटेरियल काढलं बिडायचं नंतर खालून वर आत नाही चुना.
खालून म्हणजे हां, नाही ना, पण बाहेरच्या बाजूने चुना आहे.
नाही नाही. हा,
पण नंतर तुम्ही आता सिमेंटचं केलं दिसतंय.
नंतर आत लावले.
पण नंतर हे सिमेंटचंच आहे.
हो, सिमेंटचं.
मग ही चुना कसा कसा करायची चुना?
तो घाणीचा, बैलघाणी, बैलघाणी.
हो, पण काय काय टाकायचं होती का तुमच्याकडे गाणी?
मग आता नाही राहिले राव.
आता आहे का? नाही.
नाही, तर आमचे सगळे घरं जे ना ते चुन्याच्या घाणीत झाले.
हां. चुना काय कसं करायचे सांगा बरं.
चुना कसं आपल्या नदीतून वाळू आणायची इथून आणि चुनखड म्हणून काही जमिनी राहायच्या चुनी अशी, त्याचे हां त्याची भट्टी लावायची.
हां हां. हां हां. हां हां, असं खडे खडे खडे. हां, बरं.
भट्टी त्याला भाजायची, भाजायची, ते भाजून निघाला का मग तो याच्यात टाकायची घाणीत.
तापाची भाजायची. हां. हं. गाणीमध्ये.
हा हा, एक बेपू याचा, त्याचं एक घमिलं, त्याचे दोन घमिले वाळूचे, त्याचं एक अर्ध घमिलं, असं करून करून चौकून टाकायची गोल घाणी.
हां हां. असं गोल फिरायचं असायचं. हां
घाणीचा दगड जवळजवळ एवढा उंच होता तो.
हां, ती दाबायसाठी त्याला मग हे करायला फिरत होता ना, मग त्यांनी त्या दगडाच्या वजनच ती बारीक व्हायचं ना, मिक्सिंग व्हायचं.
नाही, असं फिरत होती ना ती गोल, बारीक व्हायची नाही, मिक्सिंग व्हायचं तसं.
हां.
ती घाणी आली म्हणजे तो चुना तयार झाला.
हं, हं. हां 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 हां
हे केव्हा कळायचं? असं फावडं घेतो ना आपण, असं फावडं भरायचं त्याच्यात आणि त्याला वर करायचं, त्याच्यातनं तो चुना निघायचाच नाही खाली.
हां.
तेव्हा समजायची तयार झाला, तयार झाला.
झाला तयार झाला. त्या दुसरं काय टाकत होते का आणखी?
काहीच नाही, बस बस बस.
काहीच नाही, वाळू आणि फक्त चुनखडीच.
पाणी पाणी पाणी, त्याच्यात पाणी करायला टाकत होत ना.
आणि ती पण ह्याला लावायची ही. हां, बरं बरं बरं. हं, हं. बरं, आता हे तुम्ही बांधलेलं आहे, हे धान्य किती दिवस टिकायचं?
2-2 3-3 वर्ष राहते.
कोणत्या कोणत्या प्रकारचं धान्य?
ज्वारी राही, बाजरी सुद्धा राही, गहू राही, हरभरा पण राही याच्यात.
हां हां हां. बरं.
हां,
हां हां. पोरीनो बाई जावा ना तिकडं.
बाहेर बाहेर जा जराशी, बाहेर जा.
हां. हं.
हे असे पदार्थ असे धान्य राहायचे त्याच्यात.
बरं. आणि यात पाणी बिणी झिरपत नव्हतं का काय?
नाही नाही नाही, कुठे येईन पाणी?
हां. किडे किडे वगैरे लागणं?
नाही नाही नाही, कुठे इतकं दारू.
काहीच नाही.
मी सांगतो तुम्हाला, हा दरवाजा उघडला ना भाप लागायची आत
हां. बरं.
आत इतकी भाप.
हां. बरं, गरम झालेलं.
आणि जर का तुम्ही चुकून हा एखादा दरवाजा दिल्ली की मजाकमध्ये पोरं खेळायचे ना, लावला तर हा घामा घाम होता माणूस आत.
हां हां. आत गरम असं वातावरण.
हा, गरम वातावरण.
बरं. इथं कोणत्या कोणत्या प्रकारचं धान्य साठवलं जायचं?
ज्वारी, गहू, हरभरा हे अशा प्रकारचे सगळं कापूस.
हां. हां. जवस, करडे?
जवळ एवढं नसतं राहायचं आमच्याकडं.
हां.
करडी वडी राहायचे थोडेफार.
कापूस पण ठेवायचे?
कापूस ठेवायचे ना.
बर.
हां.
बर. आणि किती वर्ष राहायचं म्हणले हे?
ते धान्य जर असेल तर ते 2-2, 3-3 वर्ष काहीच होत नव्हतं त्याला.
काहीच होत नव्हतं?
नाही, काही कधीच नाही.
बर. काहीच म्हणजे कीड लागायची नाही? वर आणि ह्याला काय पाणी बिणी लागणं वगैरे प्रकार?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
नाही.
पाणी वन कुठून येणार?
हा, ते वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ म्हणल्यापेक्षा त्याची जर घाणीचा चुनाची वरतून नंतर टाकला का, मग घाणी नंतर नाही टाकला का तो?
हां. वरून पण टाकलेला आहे. हां.
आपण हे बांधकाम झाल्यानंतर घाणी काढलं ना, त्याची लेवल झाली आणि मग ते चुन्यानं त्याला हे दिलं ना ते.
हां. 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 वरची बाजू सगळी पूर्ण चुना सारवून घेतली सगळी.
हा, वरची गच्ची पूर्ण चुन्याची. हा, सगळं इतकं इतकं हे झालं झाड.
हां. थर आहे त्याचा.
हा.
बरं बरं बरं.
हम्म.
हं. तर आणि आता काय राहिलं ते ते झालं होतं ना? झालं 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 होतं. हां, हे कुठे येते?
तो काय नाही, इकडे.
इकडे बघ. नाव गाव सांगून ही थंड कसं राहतं, गरम कसं राहतं सांग. मोबाईल नंबर सांग.
माझं नाव चक्रधर ज्ञानेश्वर शिंदे, राहणार भिंदोन, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर 7499953467.
हे तुम्ही याचे मालक आहेत?
हो.
हां.
हो.
किती भावाची मालकीची?
दोन भाऊ.
दोन भावाचे आहे.
हो.
तर आता तुम्ही तुम्ही बघितलं का धान्य साठवलेलं वगैरे?
नाही नाही.
मग आता ह्याचा वापर तुम्ही कशासाठी करताय?
आता सध्या राहण्यासाठीच.
राहण्यासाठीच करताय.
हो.
मग आता हे उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये काही फरक आहे का ह्याच्यामध्ये?
हो, उन्हाळ्यामध्ये एकदम थंड असतं आणि हिवाळ्यामध्ये गरम असतं.
हां. हां. बर.
हो.
म्हणजे हवामान अनुकूल बांधकाम आहे हे.
हो, पूर्णपणे.
हां. पूर्णपणे.
हो.
हां. आता <clears throat> बंद करा.